राणी आणि फिटनेस या चॅनलवरती आज आपण लाईव्ह आलेलो आहे. आजच्या लाईव्हमध्ये आपण पूर्ण शरीराचं वजन कसं कमी करायचं आहे याच्यामधले सोपे सोपे व्यायाम मी तुमच्यासमोर देणार आहे आज. तुम्ही हे नक्की करून बघा आणि आता जर तुम्हाला असेल टाईम तर तुम्ही माझ्यासोबतच आजचा वर्कआउट किंवा आजचा जो व्यायाम आहे तुम्ही तो करू शकता. व्यायाम सोपे सोपे देते जे तुम्ही आरामशीर आपल्या घरामध्ये करू शकता असे व्यायाम आहे. पटापट जॉईन होऊ शकता मित्रांनो तुम्ही आणि आता आजच्या व्यायामासाठी माझ्यासोबतच करू शकता. पूर्ण शरीराचं वजन कमी करणार, ज्याच्यामध्ये बाजू असो, तुमच्या मानेच्या मागचा फॅट असो, तुमच्या पोटाची चरबी असो, तुमच्या कमरेची चरबी असो, तुमच्या मांड्यांची चरबी असो, इनर मांड्या असो, खाली बेंबी बसलेली चरबी असो, पायांची एक्सरसाइज असो, हातांची एक्सरसाइज असो, मानेचा व्यायाम असो, पूर्ण शरीराचा व्यायाम आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, आजच्या लाईव्हमध्ये आम्ही तुम्हाला करवणार आहे. तुम्ही माझ्यासोबत नक्की हा व्यायाम करा मित्रांनो, नक्की तुम्हाला रिझल्ट भेटेल. सोपे सोपे व्यायाम देते. हॅलो.
Frankie, hello, hi, hello. Adiba, hi Adiba, hi, hello sir. <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये ना मी एकदम सोपे सोपे व्यायाम देऊ राहिले जे तुम्ही आपण आजच्या लाईव्हमध्ये करत आहोत. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, जर तुम्ही व्यायामाच्या अगोदर व्यायाम करण्याच्या अगोदर जर तुम्ही थोडीशी बॉडी गरम केली नसेल तर बॉडी गरम करूनच नंतर तुम्ही व्यायाम करायला सुरुवात करा, नाहीतर मग नस चढणे, एकदम कमरेत असं येणे हे होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं पहिल्यांदा तुम्ही बॉडी गरम करून, ज्याला आपण वॉर्मअप म्हणतो, ते करणं खूप जरुरी आहे. तुम्ही करून घ्या, नाहीतर मग माझ्यासोबतच आता करा. पण व्यायाम करण्याच्या अगोदर तुम्हाला बॉडी गरम करणं खूप म्हणजे खूप जरुरी आहे, वॉर्मअप करणं खूप जरुरी आहे, नाहीतर मग नसा चढणं हा प्रॉब्लेम होतो. हे बघा, आता काय करायचं आहे, बस कोपरापासून तुम्हाला दुसऱ्या हाताला या पद्धतीनं ओढायचं, या पद्धतीनं, या पद्धतीनं फक्त ओढायचं. आता काय करा, हे बघ या पद्धतीनं.
आता सुरुवात करूया आपल्या व्यायामासाठी. आता व्यायामामध्ये पहिल्यांदा काय करूया आपण, तुमच्या पोटासाठी आणि तुमच्या ज्या बेंबीच्या खाली जी चरबी आहे तिच्यासाठी, मांड्यांसाठी काही सोपे सोपे व्यायाम आहे ते करूया आपण पहिले. तुम्ही पण माझ्यासोबत नक्की हे व्यायाम करून बघा. खूप सोपे, अवघड अजिबात देत नाही आहे, एकदम सोपे सोपे व्यायाम देते. Hi hello hi sir, hello sir. आता काय करायचं आहे, पहिल्यांदाच आपण स्क्वॅट घेऊया. हातांना समोर घ्यायचं आहे आणि फक्त हलकंसं थोडंसं खाली बसायचं. हे बघा या पद्धतीने. याच्यामध्ये तुमच्या मांड्यांची चरबी कमी होईल, तुमच्या बेंबीपासली चरबी कमी होईल आणि तुमच्या पोटाची पण चरबी कमी व्हायला मदत होईल. रोज 10-10 स्क्वॅट करत जा नक्की. तुमच्या लोअर बॉडीला एक टोन भेटेल, त्याचा फॅट कमी होईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रोज सकाळी ना 10-10 स्क्वॅट नक्की करत जा. जसे सूर्यनमस्कार करतात ना त्या पद्धतीनं स्क्वॅट पण सकाळी सकाळी नक्की करीत जा. आता काय करायचं आहे, हे बघा हातांमध्ये पायांमध्ये गॅप घ्या आणि गॅप घेऊन फक्त काय करायचं आहे, हे बघा फक्त पायाला पुढे घेऊन तुम्हाला हात लावायचा या पद्धतीनं. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 40 टाईम. 20-20चा सेट घेत चला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायाम सोपे सोपे जे तुम्ही आरामशीर करू शकाल या पद्धतीचे व्यायाम आहे. आता काय करायचं आहे, कमरेवरती तुम्हाला ह्या पद्धतीनं हात ठेवायचा आहे आणि फक्त इतकंच वाकायचं आहे. हे बघा इतकंच वाकायचं आहे आणि परत यायचं.
20 टाईम करायचा आहे, 10-10 करा, 10-10चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि फक्त खाली पायाच्या अंगठ्याला 1, तर जितकं खाली वाकायचं पूर्ण पोटावरती ताण आला पाहिजे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हाताला ह्या पद्धतीने घ्यायचं आहे. एका साईडनं 20 टाईम करायचा आहे, 40चा सेट घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे बघा, हाताला एकदम वरती घेऊन जायचंय, हलकंसं मागे जायचंय आणि दोन्ही पायांमधूनही थोडं मागे जायचंय. जितकं स्पीड घेता येईल ना तितकं घ्यायचंय. म्हणजे इथे आणि इथे बेंबीपाशी पण ताण येतोय आणि पोटावरती पण ताण येतोय. हा व्यायाम करायचा तुम्हाला 40 टाईम, 20-20चा सेट घ्या. हाताला मागे घेऊन जायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हाय राहुल, अरे काही करे. पुढच्या व्यायामामध्ये, आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा, या पद्धतीनं हा हात आहे ना फक्त या हातापर्यंत घेऊन जायचं, परत वापस यायचं. जितकं तुम्हाला स्पीडमध्ये टर्न करता येईल ना तितकं स्पीडमध्ये टर्न करा, म्हणजे तुमच्या कमरेच्या फॅटवरती याचा परिणाम होईल. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे, जे तुम्हाला तुमचं वजन कमी करायला मदत करणार आहे. आता काय करायचं आहे, हे बघा, दोन्ही पायांना मागे पुढे एकदम सेम घ्यायचं आहे, जसं पर्वतासन करतो ना त्या पद्धतीनं. आणि त्यात काय करायचं आहे, फक्त तुम्हाला मागचा गुडघा खाली टेकवायचा आहे ह्या पद्धतीनं, म्हणजे तुमच्या मांड्यांची चरबी कमी होणार आहे आणि तुमच्या इनर मांड्या म्हणजे आतली मांडी आहे तिची पण चरबी कमी होणार आहे. हे बघा ह्या पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे, जे तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करायला तुम्हाला मदत करणार आहे. गॅप घ्या पायांमध्ये आणि फक्त जितकं तुम्हाला जाता येईल ना तितकं खाली जायचं आहे. म्हणजे तुमच्या ह्या साईडच्या कमरेवरती आणि पोटावरती दोन्हीवरती पण ताण आला पाहिजे, जे कमी करायला तुम्हाला मदत होणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सेम दुसऱ्या बाजूने. कमरेची चरबी कमी व्हायला मदत होईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Devendra Bhosale hi. Suhas Modak hi. Hello sir. अरे कहीं करे हैं, क्या करे हैं भाई? आता काय करायचं आहे, हे बघा, फक्त तुम्हाला दोन्ही हातांना आहे ना या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं हातांना सरळ फक्त जमिनीला टेकवायचं आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 20 टाईम, 10-10चा सेट घ्या मित्रांनो. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. वजन कमी व्हायला खूप मदत होणार आहे. सोपे सोपे. हाय. पेट कम करने के लिए, हाँ सर, पेट कम करने के लिए ही दे रही हूँ. सारी एक्सरसाइज पेट कम करने के लिए ही है. पेट कम करने के लिए, आपके पूरे शरीर का वेट कम करने के लिए, जो आसानी से आप अपने घर में इजीली कर सकते हो. इजी इजी वाला एक्सरसाइज है, इजी इजी वाला वर्कआउट्स है. तर जाऊया आता पुढल्या व्यायामाकडे. आता काय करायचं आहे, फक्त हे बघ, पायाला जितकं आणता येईल तितकं आणायचं आहे, हे बघ, आणि पाठीमागे फक्त परत हे बघ या पद्धतीनं. आणि हा व्यायाम करताय 40 टाईम, 20-20चा सेट घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जे तुम्हाला इझिली करता येतील ना असे व्यायाम आहे, नक्की करा. Hi hello sir. हाताला वरती घ्यायचं सरळ, फक्त पायाला वरती घ्यायचं. हे बघा, हात खाली पाय वरती, हात खाली पाय वरती. 40 टाइम करायचं आहे, 20-20चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायाम सोपे, नक्की करून बघत चला. 10, 9, 8, 8, 6, 5, 4, 3, 2, 1. सगळेचे सगळे व्यायाम तुम्हाला करता येतील असे मित्रांनो, नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाला काही विचारायचं असेल तर कमेंटच्याद्वारे तुम्ही नक्की विचारू शकता. त्याचबरोबर डाएट पण घेत चला, डाएट खूप जरुरी आहे. चला भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.